अजित दादा आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
श्री माझा आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवड, भोसरी आणि मावळ या मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा विजय झाला, याचे श्रेय महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना जाते, असे मत पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष yogesh bahal यांनी खराळवाडी येथील राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये विजयोत्सव साजरे करताना व्यक्त केला आहे. पाहूया सविस्तर बातमी.
या विजयाचं श्रेय वास्तविक पाहता महायुती सरकारलाच देतो मी, कारण महायुती सरकारमुळेच हा विजय आपण पाहतोय की सबंध राज्यभर आज यश मिळालेलं आहे आणि एक चांगल्या पद्धतीचं यश मिळालं आणि मला विश्वास आहे ज्या पद्धतीने आज लोकांनी ज्या विश्वासाने त्यांना आज मताधिक्य दिलेलं आहे, पुन्हा सत्ता दिलेली आहे, एक हाती सत्ता दिलेली आहे. वास्तविक पाहता विरोधकांकडे विरोधक नाही अशी परिस्थिती आज सभागृहामध्ये निर्माण होणार आहे. आणि मी या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय रामदासजी आठवले साहेब, तसेच या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब यांना अगदी विनंतीपूर्वक करणार आहे की आम्हा सर्व सामान्य कार्यकर्त्यांची, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची खूप दिवसापासून आमचं एक स्वप्न आहे, आमची इच्छा आहे की या राज्याचं मुख्यमंत्रीपद अजितदादांना मिळावं आणि ती विनंती आमची आपण मान्य करावी अशी माझी विनंती सर्वांना आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांना तर जे आहेच आहे, परंतु मला इथं कोणाचं मूल्यमापन करून कोणाचा अवमान किंवा कोणाला दुखवायचं नाहीये. वास्तविक आपण पाहिलं असेल की खरं पाहता भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या सर्वांनीच एक दिलाने, एक मनाने, कष्टाने, प्रामाणिकपणे काम केल्यामुळेच हा यश इथं मिळालेला आहे. इथं कुठल्याही प्रकारचा गट तट नव्हता. उलट पिंपरी मतदारसंघामध्ये थोडीशी आमच्याच पक्षातली नाराजी होती आणि त्या नाराजीमुळे आपण पाहिलं की टक्केवारी ही कमी झालेली आहे. जरी टक्केवारी वाढली असती तर अण्णा 50,000हून अधिक मताधिक्याने निवडून आले असते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर पक्ष कार्यालयाच्या समोर आज आमचे सगळे मुख्य मार्गदर्शक आम्ही आणि सगळ्या भगिनी उपस्थित आहोत. त्याचं कारण ही तसंच आहे, कारण आमच्या महायुतीचा दणदणीत मताने अख्ख्या महाराष्ट्रात तर झालेलाच आहे विजय, पण पिंपरी चिंचवड शहरावर सुद्धा झालेला आहे. तसेच आमचे नेते नामदार अजितदादा पवार साहेब यांचा सुद्धा दणदणीत विजय झालेला आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे 85%चा रेट आम्हाला मिळालेला आहे. सक्सेस रेट आम्हाला 85 आहे. 54 पैकी अजितदादा पवार साहेबांचे 41 उमेदवार निवडून आलेले आहेत. ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
नमस्कार. आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ऑफिस खराळवाडी येथे आमचे सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी व तसेच आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक इथं जमलेले असून आज आमच्या ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकदम आनंदी उत्साही अजितदादाच्या गटामध्ये दिसत आहे. कारण आज इथे आमच्या भोसरी विधानसभा असू, चिंचवड विधानसभा असू, तसेच पिंपरी विधानसभा असू, या सर्व विधानसभेमध्ये आमच्या महायुतीचं आज इथं यश भरभरून आम्हाला लाभलेलं आहे आणि हे यश सगळ्या ह्या लाडक्या बहिणीच्या मुळेच हे आम्हाला यश लाभलेलं असल्यामुळे आम्ही खूप आनंदी वातावरणामध्ये आज इथं जल्लोष करण्यासाठी जमा झालेलो आहोत.
नमस्कार, मी माजी नगरसेविका लताताई ओव्हाळ. या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार अण्णा दादू बनसोडे हे प्रचंड मतांनी निवडून आलेले आहेत. त्यांचा विजयाचा जल्लोष करण्यासाठी या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची पदाधिकारी म्हणून या ठिकाणी मी त्यांचं जल्लोष करण्यासाठी आलेली आहे. आता या ठिकाणी एकच काम आहे की अण्णा बनसोडे जे निवडून आलेले आहेत, त्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस त्यांच्याबरोबर कष्ट केलेले आहेत, त्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी अहोरात्र ह्या ठिकाणी 5 वर्ष झटलं पाहिजे, म्हणजे पुढच्या 5 वर्षात सुद्धा त्यांना या ठिकाणी यश प्राप्त होईल.
या ठिकाणी आम्ही खराळवाडी येथे आमच्या पक्ष कार्यालयामध्ये आमचे शहर अध्यक्ष योगेश भाई बहल यांच्या सूचनेनुसार इथे आज जो विजय झालेला आहे महायुतीचा आणि त्यात आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अण्णासाहेब बनसोडे यांचा विजय झाला, त्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी आम्ही इथे सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. आणि यासाठी आमचे ज्यांची नुकतीच नियुक्ती झाली होती शहर अध्यक्ष म्हणून योगेशजीभाई बहल यांचा फार मोठा वाटा आहे सिंहाचा, कारण जे कोणी नाराज होते त्या सर्व लोकांना एकत्र आणून त्यांची एक मोठ बांधून त्या सगळ्यांना प्रचारामध्ये सामील करून घेऊन विजयश्री खेचून आणण्यात जर कोणाचा सर्वात जास्त मोलाचा वाटा असेल तर ते आमचे शहराध्यक्ष योगेशजीभाई बहल यांचा आहे. त्याचप्रमाणे या सर्व लाडक्या बहिणींचा सुद्धा तेवढाच मोठा वाटा आहे, कारण त्यांनी सुद्धा पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करून हा विजयश्री खेचून आणलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.